आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षक हो, एक अत्यंत दुःखद घटना सांगोला तालुक्यात घडली. सांगोला तालुक्यातील हबिसेवाडी इथं एका मातेनं दोन लेकरांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. चित्रा हनुमंत शिंदे असं या मातेचं नाव आहे. या घटनेमध्ये चित्रा हनुमंत शिंदे, त्यांचा मुलगा स्वराज्य शिंदे वय 4 आणि 1 वर्षाची मुलगी हिंदवी शिंदे हे तिघजण मृत पावले आहेत. सांगोला तालुक्यातील डिकसळ गावापासून 2 किलोमीटर असलेल्या हबिसेवाडी इथं हृदय पिळवटून टाकणारी ही घटना घडली. चित्रा हनुमंत शिंदे या मातेनं घरापासून जवळच असलेल्या एका विहिरीत स्वतःच्या दोन लेकरांसह उडी मारून ही आत्महत्या केली. ही घटना काल रात्री 12च्या सुमारास घडली. रात्री 12 वाजल्यापासून या महिलेचं शोधकार्य सुरू होतं. वस्तीवरील सर्व ग्रामस्थांनी हे शोधकार्य सुरू केलं. रात्री 12 ते सकाळी 6 वाजेपर्यंत हे शोधकार्य सुरू होतं. सकाळी 6 वाजता यातील दोघांचे मृतदेह विहिरीत आढळून आले. मात्र एका मृतदेहाचा बराच वेळ शोध चालू होता. सांगोला तालुक्यातील डिकसळजवळच्या हबिसेवाडी गावात ही हृदय पिळवटून टाकणारी अत्यंत दुःखद अशी घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन मोरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. हे तीनही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. डिकसळपासून जवळ असलेल्या हबिसेवाडी इथं हे कुटुंब राहतं. एकूण 5 जणांचं हे कुटुंब आहे. ह्या महिलेचं माहेर हाकेच्या अंतरावर आहे. ही घटना घडताच आजूबाजूच्या अनेक गावातील लोकांची या घटनास्थळावर गर्दी झाली होती.
ही आत्महत्या नेमकी कोणत्या कारणातून घडली हे अद्याप स्पष्ट आहे. तर सांगोला तालुक्यातील अत्यंत दुर्दैव अशी ही घटना हाबिसेवाडी या गावात घडली आहे. ह्या घटनेमुळं सांगोला तालुक्यावर शोककळा पसरली आहे. हे तीनही मृतदेह सांगोला ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आले आहे. या मातेनं नेमकं कोणत्या कारणावरून ही आत्महत्या केली हे अद्याप कळू शकलेलं नाही आहे. रात्री 12च्या सुमारास ही घटना घडल्याचा अंदाज आहे. रात्री 12 वाजलेपासून पहाटेपर्यंत मृतदेहांचं शोधकार्य सुरू होतं. यातील 2 मृतदेह पहाटे सापडले, मात्र तिसरा मृतदेह सापडण्यास बराच वेळ लागलेला आहे. हे तीनही मृतदेह सध्या सांगोला तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलेत. तर ही अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी ब्रेकिंग न्यूज तुम्ही सांगोला पॉलिटिक्सवर पाहत आहात. या घटनेची नोंद सांगोला पोलीस ठाण्यामध्ये करण्याचं कामही सुरू आहे. सांगोला तालुक्यातील ही अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. चित्रा हनुमंत शिंदे या महिलेनं स्वतःच्या 4 वर्षाच्या एका मुलासह आणि वय वर्ष 1 असलेल्या एका मुलीसह स्वतःच्या घराशेजारीच असलेल्या विहिरीमध्ये अज्ञात कारणावरून आत्महत्या केल्याचं समोर आले. हाबिसेवाडी इथं ही घटना घडली. हे 5 जणांचं कुटुंब आहे. अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी ही घटना सांगोला तालुक्यात सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.